राज्यातील सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंटच्या वतीनं राज्यव्यापी यात्रा काढण्यात येते. या यात्रेला कोल्हापुरातून सुरुवात झाली. त्यानिमित्त शाहू स्मारकमध्ये मुस्लिम समाजाचा मेळावा घेण्यात आला. राज्यातील पासष्ट विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाजाचं मतदान निर्णायक आहे. त्याचा विचार करून मुस्लिम समाजाला पंधरा टक्के जागा द्याव्यात अशी मागणी या मेळाव्यात फ्रंटचे प्रमुख ॲडव्होकेट मोहम्मद मुल्ला यांनी केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंटच्या वतीनं राज्यव्यापी यात्रा काढण्यात येते. त्याची सुरुवात कोल्हापुरातून झाली. त्यानिमित्त शाहू स्मारकमध्ये मेळावा घेण्यात आला. मुस्लिम समाजाला राजकीय पक्षांकडून गृहीत धरलं जात नाही, त्यामुळे समाजाचे अनेक प्रश्न आणि समस्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. या मुद्द्यावर या मेळाव्यात चर्चा झाली. सध्याच्या परिस्थितीत मुस्लिम समाजाचं राजकीय प्रतिनिधित्व शून्य आहे. विधान परिषदेत एकही मुस्लिम प्रतिनिधी नाही. त्याचा सर्व राजकीय पक्षांनी विचार करावा आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाला पंधरा टक्के जागा द्याव्यात अशी मागणी ॲडव्होकेट मोहम्मद मुल्ला यांनी केली. ही यात्रा सोलापूर, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, यवतमाळ, अमरावती आणि अकोला इथं जाणार असून सात सप्टेंबरला बुलढाणा इथं यात्रेचा समारोप होणार असल्याचं समन्वयक शमशुद्दीन मोमीन यांनी सांगितलं. या मेळाव्याला मौलाना इरफान कासमी, मुफ्ती वसीम कासमी, काझी अशरफ, उमर मुजावर, हसरत मुल्ला, फजल मुजावर, मोहसिन शेख यांच्यासह फ्रंटचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.